कोपरगाव शहरात ST बसला लागली आग, जीवितहानी टळली, प्रवाशांची धावपळ. वैजापूर आगाराची वैजापूर पुणे धावणारी MH 20 BL 3826 क्रमांकाची ST बसला आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील श्री साईबाबा कॉर्नर परिसरात अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बसच्या मागील भागात लायनर गरम झाल्याने घर्षणातून ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. बसमध्ये सुमारे 40 प्रवासी प्रवास करत होते. प्रसंगावधान राखत चालकाने बस थांबवून सर्व प्रवाशांना तात्काळ बाहेर काढले. घटनेनंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती आणि घटनास्थळी बाग्यांची मोठी गर्दी जमली होती. आग लागल्याची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशामक पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या संदर्भात बस चालकाशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी अधिकची माहिती दिली आहे.
बस काय?
वैजापूर पुणे चालली होती बस मागे. येताना साई कॉर्नर येतं लायनर गरम झाल्यामुळं पेट धरला गाडी.
काही प्रवाशांना काही?
नाही नाही, काय अजिबात काय नाही. आणि
काय नाही झालं. आणि तुम्ही डेपो मला यांना
सांगितलं, कळवलेलं आहे. कोपरगावला पण सांगितलेलं आहे.
किती प्रवासी होते?
40 प्रवासी होते.
कुठून कुठे चालली होती गाडी?
हा, वैजापूर पुणे.
अच्छा, म्हणजे पुण्याला चालली होती.
हा, नगर मार्ग पुणे.
कोणत्या डेपोची गाडी?
वैजापूर आगार.